जमाते इस्लामी हिंद पुसदतर्फे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दिनानिमित्ताने पुसद येथील जमाते इस्लामी हिंद तर्फे पुसदमधील पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार बांधवाचा सत्कार सोहळ्याचे आयोजन प्राध्यापक सय्यद सलमान सरांच्या राहत्या घरी अरुण लेआउट येथे करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमाते इस्लामी हिंदचे अलियार खान हे होते, तर मार्गदर्शक म्हणून शेख नईम यांची प्रमुख उपस्थिती होती. शेख नईम यांच्या उपस्थितीत पत्रकार बांधवांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. सोबतच आजच्या काळात सामाजिक सलोख्याची आवश्यकता असून समाजाला आज वास्तविक सत्य मांडणाऱ्या पत्रकाराची आवश्यकता आहे, असे विधान यावेळी प्रमुख पाहुण्यांमार्फत नमूद करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून पत्रकार बळवंत मनवर, राजेश ढोले, समाधान केवटे, विजय निखाते, रविकांत शिंगणकर, ऋषिकेश जोगदंडे, शंकर मावरे, कैलास श्रावणे, प्रदीप नरवाडे, प्रकाश खिल्लारे, सिद्धार्थ कदम, राजू सोनुने, हनीफ शेख, बाळासाहेब ढोले, अरुण बर्डे आदी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन या सामाजिक संघटनेची होती. सत्कार सोहळ्याला आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच सदस्यांचे आभार प्राध्यापक सय्यद सलमान सरांनी केले.